लाल एक भारत और तू कर नहीं सकता मेरा एक बाल ही बाका बोला भी आधार मी जेवा वाला नहीं है ध्यान में रख मेराय सम्र काय म्हणतो शाहिरा शाहीरा शाही म्हणून मा गुरुच्या वाटत जाऊ नको ना मा गुरु असा आहे त्याला हात तुंबरा हात न सोळ त्याच्या जवर जा सुद्धा जाऊ शकत नाही ग ए तुrunस एवढी आग होते तर त्याला तू हात लावून पाहितो म्हणतेस तू हात नको लाव ना ए तो हात तो बळो जा की तू जन्म मरशील ए वहां रे